हेलो, क्या बात है. Good evening, good evening everyone. Welcome, welcome to the stream. बढ़िया, आज सब टाइम पे कनेक्ट हो चुके हैं, क्या बात है. एन के खान जी नमस्कार, नमस्कार. राम राम, राम राम. सो कोण कोण कनेक्टेड आहे स्ट्रीम मध्ये, फटाफट कमेंट सेक्शन्स मध्ये नावं ड्रॉप आउट करा. सो मला कळेल की स्ट्रीम मध्ये जे आहे कोण कोण कनेक्ट झालेलं आहे. बढ़िया बढ़िया, सब जो है आज ऑन टाइम है, क्या बात है. Welcome, welcome, welcome. Yes, चलो. सो जोपर्यंत तुम्ही सगळे वन बाय वन कनेक्ट करताय, आपण छान असं डिस्क्लेमर ऐकून घेऊया. ओके.
यह वीडियो केवल।
हा व्हिडिओ केवळ एज्युकेशनल आणि इन्फॉर्मेशनल पर्पजसाठी आहे. हे कोणत्याही प्रकारचा फायनान्शियल, इन्व्हेस्टमेंट किंवा ट्रेडिंग ॲडवाईस देत नाही. Cryptocurrency आणि लेव्हरेज ट्रेडिंगमध्ये मोठा रिस्क असतो आणि हे सर्व इन्व्हेस्टरसाठी सुटेबल असेल असेच नाही. नेहमी स्वतःची रिसर्च करा आणि कोणताही फायनान्शियल डिसिजन घेण्याआधी लायसन्स्ड फायनान्शियल ॲडवायझरकडून सल्ला घ्या. मी सेबी रजिस्टर्ड फायनान्शियल ॲडवायझर नाही आणि या व्हिडिओमध्ये दिलेली कोणतीही माहिती ही पर्सनल रिकमेंडेशन समजू नये.
या व्हिडिओमध्ये उल्लेख केलेले प्लॅटफॉर्म्स, उदाहरणार्थ डेल्टा एक्सचेंज इंडिया, हे फक्त पर्सनल एक्सपिरियन्सवर आधारित आहेत. याचा अर्थ असा नाही की मी त्यांना एन्डोर्स करते किंवा गॅरंटीड रिटर्न्स मिळतील याची हमी देत. काही दिलेले लिंक्स हे ॲफिलिएटेड लिंक्स असू शकतात, म्हणजेच जर तुम्ही त्यावरून साईनअप केलं तर मला तुमच्यावर कोणताही एक्स्ट्रा कॉस्ट न देता काही बेनिफिट्स मिळू शकतात. या व्हिडिओमध्ये जे ट्रेडिंग रिझल्ट दाखवले आहेत ते इलस्ट्रेटिव्ह आहेत. फ्युचर परफॉर्मन्स तशीच असेल याची खात्री नाही. पास्ट परफॉर्मन्स फ्युचर रिझल्टची गॅरंटी देत नाही. कृपया कधीही अशी गुंतवणूक करू नका जी तुम्ही गमावू शकता.
येस, कृपया कधीही कोणती अशी गुंतवणूक करू नका जी तुम्ही गमावू शकता. आणि मार्केट बाउन्स होताना दिसतंय आपल्याला. We are in Ethereum chart. Okay, so कोण कोण कनेक्टेड आहे मला फटाफट कमेंट सेक्शन्समध्ये सांगा. स्ट्रीमला सुरुवात जी आहे ती झालेली आहे. ओके, सो ना करो देरी. Just a minute. Yes, bounce आलाय, बाउन्स आलाय. चलो, अब आएगा असली मजा. येस, सो कोण कोण कनेक्टेड आहे कमेंट सेक्शन्स मध्ये सांगून द्या. येस, व्हॉइस क्लिअर आहे. XRP चा चार्ट आहे. ओके, क्रॉस ओव्हर पण मिळालंय आणि मार्केट 50 EMA च्या वरती गेलंय. ओके, क्रॉस ओव्हर पण मिळालेलं आहे आणि मार्केट जे आहे ते 50 EMA च्या वरती गेलंय. हे बघा, हे इथे क्रॉस ओव्हर आणि क्लोजिंग पण जे आहे ती वरच्या साईडला झाली. सो थोडंसं करेक्शन जे आहे ते आपल्याला अप्पर साईडला बघायला मिळू शकतं. येस, सो क्या बात है. कोण कोण कनेक्टेड आहे स्ट्रीम मध्ये? बढिया बढिया. स्ट्रीमला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि ज्यांना कोणाला माझ्यासोबत educational purpose related course join करायचे आणि माझ्यासोबत झूम सेशन्स अटेंड करायचे आहेत, फॉर्म फिल करा, फॉर्म फिल करा फटाफट. येस, आपण जो सकाळी मला कोणी क्वेश्चन्स नाही केले, क्या बात है, नो क्वेश्चन्स टुडे.
ओके, सकाळी जो आपण अनालिसिस केला होता ना, तो अजूनही मी कंटिन्युएशन मध्ये ठेवलाय. What's your morning trade? हाँ, वही वही उसी पे आए हैं हम. मला माहिती आहे तुम्हाला सगळ्यांना ह्याच गोष्टीची जास्त उत्सुकता असेल की काय झालंय. So it's still going on. मी तो ह्यासाठी ठेवलाय कारण की मला एक अनालिसिस करायचंय की जर डाऊनला जात आहे तर कुठल्या लेवल पर्यंत जाऊ शकतं. आता ते ऑलमोस्ट जो सकाळी लो मारला होता, लाईव्ह मध्ये जो लो मारला होता ना, तोच लो मारून जे आहे ना ते रिव्हर्स झालंय. म्हणजे समजतंय का, जर हा लो आता ब्रेक झाला ना तर आपल्याला आणखी डाऊन साईडला मोमेंटम मिळू शकते. पण अच्छा, छान अशी मोमेंटम झाली. म्हणजे जिथे आपण सकाळी टस करून मस्त झालो ना, तिथून ते पुन्हा रिव्हर्स झालं. It's almost 6%. और क्या चाहिए जिंदगी में, बराबर की नहीं? और क्या चाहिए? येस, कोण कोण कनेक्टेड आहे स्ट्रीम मध्ये? आता वरच्या साईडला क्रॉस ओव्हर मिळतोय आणि 50चा EMA पण ब्रेक होतोय, पण स्टील मी तो गोइंग ठेवलाय, मी चालू ठेवलाय एक अनालिसिस करण्यासाठी की चलो अजूनही मागाशी जस्ट ह्या कॅन्डलला again I am on $22-23 वरती मी होते, but still keep going, keep moving. Okay, ये चलते रहने दो. मला बघायचंय कारण की ऑल ओव्हर जर आपण पाहिलं ना वर्ल्डमध्ये तर फिअरची न्यूज आहे, थोडी भीतीवालं वातावरण आहे. सो हे जास्त वर जाणार नाही, but still will check it out की काय रिझल्ट मिळत आहेत. येस, सो कोण कोण नवीन स्ट्रीम मध्ये कनेक्ट झालेत? पहिल्यांदा माझ्या स्ट्रीम मध्ये कोण कोण कनेक्ट झाले? Sandeep ji, are you satisfied with this update? क्या कहते हो संदीप जी? येस, सो फटाफट मला सांगा कोण कोण जॉईन झाले. बाय the way सगळेजण मला गुड इव्हिनिंग लिहू शकता. कोण कोण जॉईन झालेलं आहे स्ट्रीमला? सो फटाफट मला कमेंट सेक्शन मध्ये गुड इव्हिनिंग. तुमच्या गुड इव्हिनिंगने माझी कुठेतरी इव्हिनिंग चांगली होऊ शकते. सो चलो हु फटाफट. येस, कौन कौन है बोलो, कौन कौन है? यस, कहीं ना जाओ, मार्केट जो है वो दिख ही जाएगा कहाँ पे जाने वाला है.
Yes, so as per the setup जे आहे ना, वरच्या साईडला मोमेंटम दिसते. Okay, as per the setups वरच्या साईडला मोमेंटम दिसते, पण लगेच काही मी ऑब्झर्वेशन ठेवणार नाही. ओके, किंवा लगेच काही मी इथे चेंजेस करणार नाही की ते काहीतरी बघायला मिळेल असं. Let's see, let's see. थोडं वेट अँड वॉच सिच्युएशन आपण ठेवून देऊ. Wait and watch. So कोण कोण नवीन आहे? जर इथे आपण तुम्हाला जर आपल्या सेटअपनुसार अनालिसिस करायचं आहे ना, तर आपण इथेरियममध्ये थोडंसं वॉच it out करूया, कारण हे ब्रेक करून गेलेलं आहे वर. जर तुम्ही अप्पर साईडचा व्ह्यू ठेवताय ना, Jayesh means up, Jayesh Rathod, okay okay, are you understand Marathi sir? Okay, अजून 50%ची रिट्रेसमेंट नाही झालेली. ओके, 50%ची रिट्रेसमेंट नाही झालेली as per the Fibo level. Okay, yes Vaibhav Patil ji, क्या बात है, आज नाम चेंज कर दिया सर जी, बढ़िया बढ़िया. येस, अजून कोण कोण स्ट्रीम मध्ये आहेत? पटापट स्ट्रीमला लाईक करा. सो कोण कोण स्ट्रीम मध्ये आहेत तेही मला कमेंट सेक्शन्स मध्ये सांगून द्या. ओके, जर अप्पर साईडचाच व्ह्यू ठेवायचा आहे, सो ॲज पर दिस इथे अप्पर साईडचा एक अनालिसिस जो आहे ना तो बनतोय. आहा, लाइक्स आ रहे हैं, पोल को वोट आ रहे हैं. सो ज्यांना ज्यांना शिकायचं आहे बेसिक्स टू ॲडव्हान्सचा आपला कोर्स जो आहे तो जॉईन करायचा आहे. सो पुन्हा एकदा ती फॉर्मची लिंक जी आहे ना तिथे मेन्शन करते. व्हेरी हेक्टिक डे टुडे, त्यामुळे थोडंसं थकान जी आहे ती फेसवर दिसेल किंवा थोडी आवाजात दिसेल, पण स्टील कर हर मैदान फतेह. सो आपण इथेही चेक करूया लिक्विडिटी. येस, मार्केट बघा ना कुठे जाऊन आलंय. सब लोग ऊपर के जगह पे इलाका बना के बैठ चुके हैं. भरपूर जण वरच्या साईडला जे आहेत ना ते तिथे अडून बसलेले आहेत. सो जर आता मोमेंटम आली तर अप्पर साईडला आपल्याला एक मोमेंटम बघायला मिळू शकते.
येस, डबल कन्फर्मेशन आहे. ओके, 0.5चं क्रॉस ओव्हर, सॉरी 2 EMAचं क्रॉस ओव्हर. ओके, 50 EMAच्या वरती कॅन्डल क्लोज आणि इथे पण आता मेन अडथळा जो आहे तो हा आहे 0.5ची रिट्रेसमेंट. मेन अडथळा, मेन जो आहे रस्त्याला खडतर रस्ता जो आहे तो तिथे आहे. सो let's see की ते ब्रेक होत आहे का. ओके, सो जर ते ब्रेक होऊन वरती गेलं ना तर एक मोमेंटम जे आहे ना ती बघायला मिळू शकते. ते जर ब्रेक होऊन वरती गेलं ना तर एक मोमेंटम जे आहे ना ती बघायला मिळू शकते. Yes or no? तुमच्या सगळ्यांचा काय व्ह्यू आहे मार्केटमध्ये, कोणत्या दिशेला आपल्याला मुवमेंट्स बघायला मिळू शकतात? काय मार्केट पुन्हा खाली जाईल की मार्केटमध्ये पुन्हा अप्पर साईडला करेक्शन मिळणं अपेक्षित आहे? What's your view Vaibhavji? फटाफट कमेंट सेक्शन मध्ये सांगा बरे, व्हॉट्स your view? फटाफट. टक टक दे तरक सावरिया. मार्केट जाईल का वरती की हा 0.5चा जो रेजिस्टन्स आहे तो ब्रेक करून जाण्याचे चान्सेस जे आहेत. 8:15ला न्यूज आहे परत. हाय राम, ये न्यूज वालों ने तो दिमाग हिला के रख दिया है. येस, या न्यूज वाल्यांनी तर एकदम बौखला गए हैं लोग, बौखला गए. Again it's coming down. Yes, XRP मध्ये कडक असा 5 मिनिटात FVG बनलेला आहे. ओके, बघा इथे. सो मार्केट जे आहे ना ह्या पॉइंटवरून पुन्हा रिव्हर्स करण्याच्या प्रयत्नात असू शकतं. 5 मिनिटात FVG बनलेला आहे. Okay, with proper gapping. So आता आपण जर इथे पाहिलं तर ह्या पोर्शनमध्ये FVG level जी आहे ना ती बनलेली आहे. ओके, या लेवलला एक FVG level बनलेली आहे. सो त्या लेवलनुसार आता कुठे ब्रेकआउट मिळतोय की मार्केट ही FVG respect करतंय का ते बघणं जास्त गरजेचं आहे. कारण की खरं सांगायचं तर as per the FVG setup 5 मिनिटावरती एवढं चांगलं वर्क मला तरी नाही वाटत की ते होऊ शकेल. तुम्ही 15 मिनिटे किंवा मोठ्या टाइम फ्रेमवरती वर्कआउट केलं तर ते. आता FVG तर तुम्हाला माहितीच असेल, 3 कॅन्डलचा गेम आहे. आता मार्केट जर इथूनच बाउन्स झालं तर ते वर जाऊ शकतं हे लिक्विडिटी ग्रॅब करून. ओके, कारण इथे जो आहे ना 3 कॅन्डल्समध्ये गॅप क्रिएट झालेला आहे. ओके, सो ह्या 3 कॅन्डल्सच्या गॅपला फिल करून मार्केट पुन्हा वरती जाताना आपल्याला दिसू शकतं. पण स्टील होल्ड ऑन, पहिलं प्रॉपर कन्फर्मेशन की बाबा जाईलच असं आपण काही कुठेच 100% शुअर सांगू शकत नाही. We all are doing study. आपण जे आहे शिकतोय आणि त्याच्यावरती अनालिसिस करण्याचा प्रयत्न करतोय. येस और नो? हमने कुछ पूछा है आप लोगों से. कुठे आहेत सगळे गायब? ओके, येस. सोलानामध्ये तर मी आता काही नाही करू शकत, तो ऑलरेडी आपण जो आहे अनालिसिस लावलेला आहे. सो let see सोलानामध्ये काय होतंय. राहिला प्रश्न BTCचा. BTC, हो हो, BTC सगळीकडेच एक FVG बनलेला आहे आणि करंट जो ब्रेक ऑफ स्ट्रक्चर आहे ना, करंट जो ब्रेक ऑफ स्ट्रक्चर आहे तो FVGने वरती कॅन्डल क्लोज दिलेली आहे. सो इथे कुठेतरी आपल्याला रिट्रेसमेंट बघून आहे ना मार्केट जे आहे ना ते बघायला मिळू शकतं. एक रिट्रेसमेंट बघून जे आहे ना मार्केट कुठल्या दिशेला बाउन्स होत आहे हे आपल्याला इथे बघायला नक्कीच मिळू शकतं. पण त्यासाठी तुम्हाला जर बघायचंय, शिकायचंय तर तुम्हाला मला कमेंट सेक्शन्समध्ये सांगायचंय की तुम्ही कुठून कनेक्ट झालेले आहात, कहा से हो सारे लोग. मी मुंबईहून लाईव्ह आहे. ओके, मी जे आहे ना ती मुंबईहून लाईव्ह आहे. तुम्ही सगळेजण कुठून कनेक्ट झालेले आहात फटाफट मला कमेंट सेक्शन्समध्ये सांगून द्या. कहाँ से आए हो, कहाँ को जाओगे? फटाफट काय वाटतं, मार्केट पुन्हा रिव्हर्स करेल की मार्केटमध्ये अप ट्रेंड जो आहे म्हणजे बायर्स जे आहेत ते आता पुन्हा आलेले आहेत? What's your view? अरे काय यार, तुम्ही लोक बडे कंटाले करते हो यार. ओके, आणि जे जे पोलला वोट करतायत की लगेच भरत आहे, सो प्लीज ट्राय करा की तुम्ही फॉर्म जो आहे तो फिल करून मला कमेंट सेक्शन्समध्ये सांगा की मी भरतोय करून, सो मला कळेल.
येस. ये तो बताओ के तुम. Yes, someone Raj is there. Form जो आहे तो रिसिव्ड झालेला आहे. Okay, welcome, welcome to the Trade Swings family. Welcome sir, welcome. Mumbai, क्या बात है राजेश कुमार जी, राजेश कुंभार. ओके, मुंबई, मुंबईहून कुठून कनेक्ट झालेले आहात sir? I am also from Mumbai. ये बॉम्बे है मेरी जान. Yes, again reverse back. <laughs> Long का व्यू मत बनाओ किधर भी. मी म्हटलं नाही, ते डबल कन्फर्मेशन आहेत. जोपर्यंत ही 0.5 ची लाईन जी आहे ना ती रिट्रेस्ट होऊन वर जात नाही मार्केट, तोपर्यंत नाही तो अपचा व्ह्यू नाही. येस, तोपर्यंत आपण तिथे अपचा व्ह्यू जो आहे तो नाही ठेवू शकत. Yes or no? पण जर तुम्ही इकडे बघितलात SOL मध्ये तर बऱ्याच टायमानंतर म्हणजे इकडे क्रॉस ओव्हर मिळाला होता आणि तेव्हापासून मार्केट सस्टेन होतं आणि आता एवढं सगळं होऊन जाऊन क्रॉस ओव्हर जे आहे ना इकडे मिळालंय बघा इकडे. मितेश जी #1, क्या बात है. Welcome, welcome to the stream. कडक कडक सर, पहिल्यांदा स्ट्रीम कनेक्ट केली आहे का? वनक्कम वनक्कम. अजून कोण कोण आहेत? Anushakti Nagar, Anushakti Nagar harbour line, right?
ये बम्बई है मेरी जान. ओके, सो जे जे माझ्या पेजला नवीन कनेक्ट झाले त्यांनी प्लीज जा चॅनलला सबस्क्राईब करा. आणि जे जे इथे पोलला वोट करतायत ना, तो सिम्पली बघा इथे पिन कमेंट केलेला आहे मी फॉर्म, त्याच्यावरती सिम्पली तुम्हाला अशा पद्धतीने क्लिक करायचंय आणि तुमची जी पण काही इन्फॉर्मेशन असेल ना ती फिल करून तुमचं इथे टायमिंग तो सगळ्यात महत्त्वाचा आहे, तो तुम्हाला तिथे सिलेक्ट करायचा आणि सबमिट करून द्यायचा आहे. ओके, सो जेणेकरून तुम्हाला आपला बेसिक्स से लेके एडवांस का जो है वो कोर्स मिल जाएगा आणि बाकी सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या शिकायला उमजायला मिळतील. येस, तो आहात का तुम्ही सगळे तयार माझ्या सोबत शिकण्यासाठी? येस और नो मला लिहून द्या कमेंट सेक्शन्स मध्ये. Nish ji, good evening, good evening, welcome. So music द्यायला बॅकग्राऊंडला कुठे व्हॅकन्सी असेल, so please let me know. Yes, अजून कोण कोण आहेत नवीन? Yes. Yes, someone is Jyoti. Form received, form received. Welcome, welcome to the Trade Swings Marathi family. Welcome. So असेच कोण कोण जे जे फॉर्म फिल करतात मला कमेंट सेक्शन मध्ये सांगा. मी आलोय. Welcome दादा, welcome. डाऊनचाच पकडलाय मी. मी कुठेच व्ह्यू अपचे धरलेले नाही आहेत सध्या. ओके, मी कुठेच व्ह्यू जे आहेत ना ते अपचे धरलेले नाहीत. आणि तुमच्यापैकी जेवढी लोक इन्स्टावरती आहेत, मी माझा इन्स्टाचा ID जो आहे तो ओपन केलाय. ओके, सो तुमच्यापैकी कोणी इच्छुक असेल माझ्यासोबत कनेक्ट करण्याची, तर तुम्ही तिकडूनही मला कनेक्ट करू शकता. ओके, एक minute. Yes, sorry for the interruption. Yes, ओके. सो थोडंसं स्ट्रेसमुळे थोडंसं जरा व्हॉल्यूम जो आहे तो कमी आहे, एनर्जी थोडी कमी आहे. सो स्ट्रीम जी आहे मी ती जास्त वेळ कंटिन्यू नाही करत आहे. ओके, कारण की मग ती मजा नाही येत. ओके, सो उद्या सॅटर्डे आहे, उद्या खूप इंटरेस्टिंग आपली स्ट्रीम असते, बरीच नवीन लोकही कनेक्ट करतात. सो उद्या कनेक्ट करण्याचा प्रयत्न करा. Tomorrow is a Saturday. So आता मी आतासाठी स्ट्रीम इथेच वाइंड अप करते. तुमच्यापैकी जे कोणी माझ्यासोबत ना कन्सिस्टन्सी बेसिसवरती शिकू इच्छितात तर त्यांच्यासाठी मी ना फॉर्मची लिंक पिन कमेंट केलेली आहे आणि चॅनलला सबस्क्राईब करा. सो जेणेकरून तुम्हाला जे पण काही अपडेट्स असतील ते तुम्ही जर ग्रुपमध्ये असाल तर तुम्हाला ते मिळून जातील. Okay, see you then, see you tomorrow at 12:30.
हा व्हिडिओ केवळ एज्युकेशनल आणि इन्फॉर्मेशनल पर्पजसाठी आहे. हे कोणत्याही प्रकारचा फायनान्शियल, इन्व्हेस्टमेंट किंवा ट्रेडिंग ॲडवाईस देत नाही. Cryptocurrency आणि लेव्हरेज ट्रेडिंगमध्ये मोठा रिस्क असतो आणि हे सर्व इन्व्हेस्टरसाठी सुटेबल असेल असेच नाही. नेहमी स्वतःची रिसर्च करा आणि कोणताही फायनान्शियल डिसिजन घेण्याआधी लायसन्स्ड फायनान्शियल ॲडवायझरकडून सल्ला घ्या. मी सेबी रजिस्टर्ड फायनान्शियल ॲडवायझर नाही आणि या व्हिडिओमध्ये दिलेली कोणतीही माहिती ही पर्सनल रिकमेंडेशन समजू नये. या व्हिडिओमध्ये उल्लेख केलेले प्लॅटफॉर्म्स, उदाहरणार्थ डेल्टा एक्सचेंज इंडिया, हे फक्त पर्सनल एक्सपिरियन्सवर आधारित आहेत. याचा अर्थ असा नाही की मी त्यांना एन्डोर्स करते किंवा गॅरंटीड रिटर्न्स मिळतील याची हमी देत. काही दिलेले लिंक्स हे ॲफिलेटेड लिंक्स असू शकतात, म्हणजेच जर तुम्ही त्यावरून साईनअप केलं तर मला तुमच्यावर कोणताही एक्स्ट्रा कॉस्ट न देता काही बेनिफिट्स मिळू शकतात. या व्हिडिओमध्ये जे ट्रेडिंग्स रिझल्ट दाखवले आहेत ते इलस्ट्रेटिव्ह आहेत. फ्युचर परफॉर्मन्स तशीच असेल याची खात्री नाही. पास्ट परफॉर्मन्स फ्युचर रिझल्टची गॅरंटी देत नाही. कृपया कधीही अशी गुंतवणूक करू नका जी तुम्ही गमावू शकता.